नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. तर ते आहे मेथीपासून पराठे क- कसे बनवायचे तर तुम्हाला माहितीच आहे, परंतु आज आपण एक नवीन रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे मेथीच्या भाजीपासून पुऱ्या कशा बनवायच्या. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा. ही जे ह्या ज्या पुऱ्या आहेत खायला खूप टेस्टी, हेल्दी आणि तुम्ही लहान मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता आणि सकाळी नाश्त्यामध्ये बनवून तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता. तर सर्वप्रथम मी इथे मेथीची भाजी कट करून घेतलेली आहे आणि तिला बारीक चिरून घेतलेली आहे. नंतर गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि थोडंसं बेसन आणि थोडीशी हळद याच्यात टाकलेली आहे आणि तीन ते चार चमच तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मी हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक याचं वाटण करून घेतलं होतं आणि हे वाटण आपल्याला याच्यात टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता चवीनुसार याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर अशा प्रकारे जसं जसं पाणी लागेल तसं पाणी टाकून आपल्याला हे आपण चपातीसाठी जशी कणिक मळतो त्या पद्धतीनं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याला मळून घ्यायचं आहे. तर आता आणि खाली चिकटू नये याच्यासाठी पीठसुद्धा लावायचं आहे. आता मी कणकीचा आपण चपाती बनवताना जसा गोळा बनवतो त्या पद्धतीनेच गोळा बनवून चपा पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. त्या चपाती लाटत असताना जाड किंवा पातळ तुम्हाला जशी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही लाटायची आहे. तर आता एक एक पुऱ्या न लाटता मी अशी पूर्ण चपाती लाटलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटीशी वाटी घेऊन त्या वाटीच्या आकाराच्या पुऱ्या बनवत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकता किंवा एक एक छोटे गोळे घेऊन एक एक पुऱ्यासुद्धा लाटू शकता. परंतु काय होतं की जेव्हा आपण एक एक पुरी लाटतो त्यावेळेस वेळ जास्त लागतो, त्यामुळे मी अशा पद्धतीने करत आहे. तर आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि ही पुरी आपल्याला याच्यात टाकून घ्यायची आहे. तर जास्त तेल टाकून तुम्ही एकदमसुद्धा ह्या पुऱ्या तळून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने थोडासा लालसर कलर येईपर्यंत ही पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर खूप छान टेस्टी आणि हेल्दी ह्या अशा पुऱ्या बनतात, जास्त तेलकटसुद्धा होत नाहीत. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा. आता मी दुसरी चपातीसुद्धा लाटून घेतलेली आहे. पूर्ण पोळपाट भरून आपल्याला ही चपाती लाटायची आहे. म्हणजे जेव्हा आपण वाटीच्या आकाराने ह्या पुऱ्या बनवतो तेव्हा पुऱ्या ह्या जास्त बनल्या जातील, त्यामुळे गोळा बनवतानाच मोठा गोळा बनवून घ्यायचा. पुऱ्या चपाती ही मोठी बनते आणि पुऱ्या जास्त बनतात. तर अशा पद्धतीने ही दुसरीसुद्धा बॅच मी तळून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता खूप छान अशा पुऱ्या बनलेल्या आहेत आणि ही पुरी दहीसोबत खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक काढलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.